नमस्कार मित्रांनो, आज 16 जुलै 2021. आज दिवसभरात आणि रात्री महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस बघायला मिळू शकतो याविषयी ही छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरात आणि रात्री म्हणजेच येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्राच्या कोणत्या भागांमध्ये कसा पाऊस बघायला मिळेल, छोटीशी अपडेट आहे. एकदम कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. आज दिवसभरात महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. जो काही मित्रांनो बंगालच्या उपसागरामध्ये 11 तारखेच्या 11 जुलैच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते, त्याची तीव्रता कमी होऊन आता सध्या ते विखरून गेलेले आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आता सध्याच्या स्थितीला अरबी समुद्रामध्ये मालदीवच्या परिसरामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र कार्यरत आहे. याच्या प्रभावामुळे सुद्धा राज्याच्या काही भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. चला तर सुरुवात करूया कोकण विभागापासून. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच रायगड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही प्रमाणात कोकण विभागामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, परंतु सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार ते तुरळक भागामध्ये अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर रायगडच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, गोरेगाव तसेच मुंबई शहर, ठाणे, पालघर आणि मुंबई या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होईल. गोरेगावपर्यंत मध्यम ते जोरदार, तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, खापोली, पालघर, ठाणे वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो पुणे विभागामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज पावसाचा जोर कमी होईल. मुख्यत्वे करून पुण्याचा पूर्वी भागामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल, हलक्या ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार सरीची शक्यता. तसेच पुण्याचा मुख्यत्वे करून कोकण विभागालगतचा भाग या भागांमध्ये मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन, पूर्वी भागामध्ये पावसाचा जोर काही प्रमाणात कमी बघायला मिळेल, तर पश्चिमी भागामध्ये मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. एकंदर विचार करता सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन, तसेच कोल्हापूरमध्ये सुद्धा तीच कंडिशन आपल्याला बघायला मिळेल. कोकण विभागालगतच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता, तर इतर पूर्वी भागामध्ये हलका मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार सरी बघायला मिळू शकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो आज काही प्रमाणात पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, तर काही काही भागामध्ये फक्त हलक्या किंवा रिमझिम पावसाची शक्यता.
इकडे वडूज, बारामती, इंदापूर, करमला, काही पुण्याचा भाग आहे, काही सातारा जिल्ह्याचा भाग आहे, हा जो परिसर आहे, काही अहमदनगरचा भाग आहे. या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची जोर आहे तो सर्वात कमी राहणार आहे. रिमझिम पाऊस आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो, तर काही ठिकाणी मध्यम सरीची शक्यता असणार आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक विभागातील अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्याचा मुख्यत्वे करून दक्षिण परिसर पावसाचा जोर कमी, तर जो काही उत्तरी परिसर असणार आहे उत्तरी परिसरामध्ये हलक्या मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार. तर त्याचबरोबर जो काही अहमदनगर जिल्ह्याचा पश्चिमी भाग असणार आहे पश्चिम भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम, एकदम तुरळक भागामध्ये जोरदार सरीची शक्यता. अशा पद्धतीचा अंदाज मित्रांनो नगर जिल्ह्यात असणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व भागामध्ये पाऊस नाही आहे. ठिकठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पावसाची हजेरी बघायला मिळेल. नाशिक विभागामध्ये सुद्धा ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सर्व भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. मुख्यत्वे करून नाशिकचा जो काही सिन्नरचा जो काही दक्षिण परिसर असणार आहे दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर काही प्रमाणात कमी राहील इतर भागांपेक्षा. तसेच नाशिकच्या सिटीच्या भागामध्ये पावसाचा जोर आज येत्या 24 तासामध्ये काही प्रमाणात कमी राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये. तसेच इतरत्र नाशिकचा जो काही पूर्वी परिसर असणार आहे पूर्वी परिसरामध्ये निफाड, येवला, कोपरगाव वगैरे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार सरीची शक्यता, हलका मध्यम पाऊससुद्धा काही काही भागामध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो आज जो काही कमी दाबाचे क्षेत्र विखरून गेले आहे 11 तारखेला निर्माण झाले आहे, त्याच्या प्रभावामुळे जे क्षेत्र आहे ते नाहीसे झाल्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच भागामधील पावसाचा जोर कमी झालेला आहे. नंदुरबारमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. धुळेमध्ये सुद्धा हलका मध्यम, मालेगाव, अहवा वगैरे या परिसरामध्ये सुद्धा हलका ते मध्यम, तर तुरळक भागामध्ये जोरदार सरी बघायला मिळू शकतात. तर इतरत्र जळगाव, शेंदवा, बुऱ्हाणपूर, अकोट, खामगाव, अकोला वगैरे हा जो परिसर आहे या परिसरात बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर कमी होऊन बऱ्याच भागामध्ये जी शक्यता आहे ती नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. आज मित्रांनो मात्र औरंगाबाद विभागामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेडच्या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये पावसामध्ये उघडीप, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची सरी तुरळक भागामध्ये असणार आहे शक्यता. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी होईल आज. परभणीमध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता. तर जालन्यामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये जोरदार सरी जालन्याच्या काही भागामध्ये, सर्व भागामध्ये नाही, एकदम तुरळक भागामध्ये. त्याचसोबत बीडच्या भागांमध्ये सुद्धा मित्रांनो आज पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. बीड आणि बीडचा आसपासचा परिसर हलका मध्यम आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच लातूर, उस्मानाबाद आणि इकडे नांदेड या सर्वच परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. फक्त इकडे उस्मानाबादच्या तुळजापूर, बार्शी वगैरे पेठ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
औरंगाबाद विभागातून औरंगाबाद आणि जालना तसेच बीडचा काही भाग वगळता इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे. तसेच औरंगाबाद, जालना आणि बीड या परिसरामध्ये सुद्धा काही प्रमाणात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे, सर्व भागामध्ये नाही, तर बहुतांश भागामध्ये पावसामध्ये उघडीप आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि अकोला या सर्वच भागामधून पावसाची विश्रांती आपल्याला बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे ती नाहीच्या बरोबर आहे. अकोलेचा मुख्यत्वे करून पश्चिमी भाग वगळता तसेच बुलढाणा जिल्हा आणि वाशिमचा पश्चिमी भाग या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची सरी आपल्याला बघायला मिळू शकता. इतरत्र विदर्भाचे जे काही भंडारा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि वर्धा हे जे जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये हलका सरी आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु बहुतांश भागामध्ये कोरडं वातावरण बघायला मिळेल. अमरावती आणि यवतमाळ तसेच इतरत्रसुद्धा अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासामध्ये या विदर्भाच्या कोणत्याही भागामध्ये असं फार काही मुसळधार किंवा जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. एकंदरीत विचार करता आपण स्क्रीनवर बघू शकता कोकण विभागामध्ये सुद्धा काही प्रमाणात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो मध्य महाराष्ट्रात काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. फार काही जोरदार पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्रात बघायला मिळणार नाही. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार सरीची शक्यता. तर जो काही विदर्भाचा परिसर आहे विदर्भाच्या परिसरात बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. कोकण विभागातील जो काही उत्तरी परिसर असणार आहे उत्तरी परिसरातील पावसाचा जोर कमी झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशा पुढे सोबत, तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हिंद.